आता एक महत्त्वाची आणि धडकी भरवणारी बातमी मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे. maharashtra त तुफान पावसाची जबरदस्त एंट्री होणार आहे. पुढील पाच दिवस राज्यासाठी धोक्याचे ठरणार आहेत. हवामान विभागाच्या नव्या अंदाजामुळे नागरिकांची मात्र चिंता प्रचंड प्रमाणात वाढलेली आहे. काय आहे धक्कादायक बातमी सविस्तर संपूर्ण जाणून घेण्यासाठी तुम्ही आत्ताच या एस एस स्पोर्ट्स या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट राहा. हवामान विभागाच्या माहितीनुसार बंगालच्या उपसागरात तयार झालेला कमी दाबाचा पट्टा आता मोठं संकट बनू शकणार आहे. त्यामुळे देशभरात अनेक राज्यांना मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा तडाखा बसणार आहे. पंधरा ते वीस ऑगस्ट या कालावधीत आंध्र प्रदेश, ओडिसा, तेलंगणा, मध्य प्रदेश, छत्तीसगड आणि maharashtra या राज्यामध्ये मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. maharashtra त विशेषतः अठरा ते वीस ऑगस्ट दरम्यान विदर्भात तर अतिमुसळधार पाऊस कोसळेल, तर कोकणात सततचा मुसळधार पाऊस बरसणार आहे. मुंबई, ठाणे, पालघर जिल्ह्यांना येलो अलर्ट तर रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्गला ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. राज्यात पावसाचा जोर वाढल्यास अनेक ठिकाणी पुराचा धोका निर्माण होऊ शकतो. त्यामुळे नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन करण्यात आलेलं आहे. याचबरोबर उत्तर भारतातील जम्मू काश्मीर, पंजाब, हरियाणा, उत्तराखंड तसेच ईशान्य भारतातील आसाम, मेघालय, अरुणाचल प्रदेश या राज्यामध्ये देखील मुसळधार पावसाचा इशारा जारी करण्यात आलेला आहे. म्हणजेच काय, पुढील पाच दिवस पावसाचा हाहाकार पाहायला मिळणार आहे. तुमच्या जिल्ह्यातील हवामान कसं आहे नक्कीच तुम्ही कमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया अवश्य लिहा आणि अशाच बातम्यांसाठी अपडेट राहा आणि आपल्या एस एस स्पोर्ट्स या चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.